कविता, ओ कविता, चहा आण बाई माझ्यासाठी. किती वेळची बसलेली हो मी, चहाची वाट पाहू राहिली ना, आण ना चहा.
पंचकुला भुलली का तू? सर्वात लहान सुनबाई घर सोडून गेली तिच्या माहेरी, माहित नाही का तुले? तुम्ही लोकांनी भांडण केलं बिचारीसोबत, सुनबाईसोबत, सुनबाई घर सोडून गेली. तुला तो बोलायचं काही सूत नाही आहे, काही सूत नाही आहे तुला बोलायचं. आता बिचारा त्या दोन सुनबाई आहे, त्याच्याही मागं लागत राहतं दिवसभर, काही एक दिवस घर सोडून जात नाही, मग तू एकटीच राहायचं एवढ्या मोठ्या घरात नाही.
भेटली संधी या माणसाला मामांग लागायची, भेटली. काही झालं की येऊन जाऊन गाडी मावरच येते, येऊन जाऊन मावरच फिरतात ते. काही झालं की तू केलं, काही झालं तर तू केलं. मीनं भांडण केलं होतं का बाप्पा? कविता संग मीनं भांडण केलं होतं का? त्या दोघा नवरा बायकोचं भांडण झालं म्हणून ते घर सोडून चालली गेली. माय नाव काय फसवता बाप्पा त्याच्यात नाही.
हा पण तू बी काही बोलायला कमी नाही आहे. हा कुकडे बी हाणतं आपल्या गोष्टी. तुला आदत झाली होती ना कविता सुनबाईच्या हातचा चहा प्यायची? हा आदत झाली होती ना तुला? तसा चहा कोणीच नाही बनवत, सुनबाईला चांगला चहा बनवत होती. आठवण येऊ राहिली ना तुला? हा सुनबाईची आठवण येऊ राहिली ना?
हो मला आठवण येत नाही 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 बाप्पा, मला नाही येत कोणाची आठवण, मला नाही येत आठवण कोणाची.
हम्म मनात नाही काय तोंडावर काय माहित आहे मला. तुला इले आठवण येऊ राहिली सुनबाईची, माहित आहे मला.
नाही हो बाप्पा, मला नाही येत कोणाची आठवण आणि गिठवण.
राहू दे ना, राहू दे ना, दिवसातून शंभर खेप कविता कविता करत राहतं. हा आम्हाला का माहित नाही आहे का? आताच तर कविता कविता सुनाव राहील की तू.
मी तर ते तशीच आठवण भुलली, तोंडात नाव आहे आता ते येते. ह्या गोष्टी सोडा तुम्ही, घरातल्या गोष्टी सोडा. वावराचं पा बाप्पा, थोडं वावराचं पा. ते वरच्यावाल्या वावरात मी काय त्याचं थोडं थोडं तर नाही म्हटलं तर डवरे फिरून द्या आपल्या वावरात, थोडं थोडं जे बारीक चिरीक तर नाही ते निघून जाते.
हो हो चाललो ना मी, वावरातच चाललो, ते त्याच वावरात नाही डवरे फिरवायचे आहे ना तिथंच चाललो.
बरं व्हा मग लवकर. चहा केली का तुम्ही?
हो हो सुनबाईनं चहा घे दिला मला, दिला.
न्यारी ग्यारी केली का तुम्ही ना?
हो न्याहारी बी केली मी ना.
चला ना, व्हा ना मग, निघा ना वावरात नाही. काय करू आली इथं तुम्ही? मजूर येऊन बसले असतील बिचारे किती वेळचे वावरात नाही, आणि तुम्ही घरीच गप्पा हाणता बाप्पा.
अं, मी काय म्हणतो तो, उर्मिलाबाई आलेली आहे का? उर्मिलाबाई आली होती म्हणते आपल्या इथं चहा प्यायला.
हो आली होती उर्मिलाबाई, चहा पिऊन गेली.
खरंच का? खरं उर्मिलाबाई आली होती आपल्या इथं?
हो बाप्पा आली तर होती. उर्मिलाबाई येते, उर्मिला माथुनकर नाही आहे एवढे खुश उराले. हो आली होती, चहा पिऊन गेली.
उमी आली होती आहे ना, जा लागीन मग आता उमीला भेटायला एक बार मला.
काय हो बाप्पा, काय एवढी बत्तीशी दाखवू राहिले, पडून जाईल ना बत्तीशी. काऊन दाखवू राहिले एवढे? काय झालं एवढे काय खुश उराले तुम्ही?
नाही नाही, मी म्हटलं आता उमाबाई आली तर आता जातो म्हटलं उमाबाईला भेटायला.
आली होती ना आपल्या घरी, भेटलो आम्ही. तुम्हाला काय भेटायला लागते?
नाही बा, जा लागीन ना भेटायला, माझी बालमैत्रीण आहे ना, जा लागीन मला भेटायला. नाही तर म्हणेन की मी आली पण भास्कर भाऊ मला भेटायला नाही आले. जा लागीन एक बार भेटायला, जाऊन येतो ना भेटून, पाच मिनिटाचं काम आहे, त्याच्या दारातूनच जा लागते, उभ्या उभ्या भेटून घेतो.
बरं बाप्पा जा, या भेटून. ओ बाप्पा समोर सोफा आहे, पाहून चला, लागीन नाही तर दळकन पडसान बाप्पा.
अरे सोपा आहे नाही? हो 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 इकून जातो इकून जातो.
काय माहिती हे माणूस बी थोडंसं दिमागानं हलकत दिसते मला. कधी काय म्हणते माय तर कधी काय म्हणते. जाऊ दे माय बाई, मी चहा पितो, मला चहाची तलप आली. घरात मी तीन तीन सुना आहे पण एकही कामाची नाही आहे, एकही नाही देत मला चहा. आई माय बाई डबल भुलली मी, कविता तिच्या माहेरी गेलेली आहे म्हणून. तीन तीन सुना नाही, दोन दोन सुना आहे पण एकही चहा नाही देत, एकही कामाची नाही आहे. सुप्रिया आण ना माय लवकर चहा माझ्यासाठी.
काय माय बाई, एक शिंगल चहा बनवायला एवढा उशीर लावतात माय बाई ह्या बाया. याच्यापेक्षा तर मला जाले पुरते आणि आपल्यासाठी एक शिंगल चहा बनवून घ्या वाटते मला. हट माय बाई. कविता, तुम्ही काय बोलू राहिल्या हो माय? काय बोलू राहिल्या? तुम्हाला काही समजू राहिलं का तुमचं? हां, काय म्हणून राहिला तुम्ही? तलाक घेतो म्हणता? हां, तलाक घेणं का तोंडाचा आहे का? तोंडाचा आहे का तलाक? तुम्ही अं, लग्नाला का खेळ समजल्या का? तुम्ही खेळ समजल्या का? तलाक घेणं एवढं आसान आहे का? तुमच्या मायबापानं कसं तुमचं लग्न केलं तुम्हाला माहीत आहे. किती कर्जबाजारी झालेलं आहे, अजून कर्ज नाही फिटलं तुमच्या लग्नाचं आणि तुम्ही म्हणता की लगे तलाक घेतो. नाही वहिनी, मला तलाकच घ्यायचा आहे. आता नाही राहू शकत मी, आता नाही राहू शकत तिथं, तिथं राहूच नाही शकत मी. मा नवऱ्याच्यानं राहत होती, मा नवराच माया नाही आहे तर मग मी काय करू तिथं राहून? काय करू? त्या मोहिनीच्या मागं मागं घुमत राहते, मी काय करू? हां हां मी मी आता त्यांच्यासंग राहू शकत नाही. मला आता तलाक पाहिजे, बिलकुल तलाक पाहिजे म्हणजे पाहिजे. आता मी ना माझं पूर्ण मन बनवलं, आता मला तलाक पाहिजे. काऊन हो बाई कविता, काऊन काऊन तलाक घेतं मा तू? काऊन घेतं? अशी नको करू बाई, स्वतःची जिंदगी स्वतःच्या हातानं खराब नको करू. किती मोठ्या घरात तुझे लग्न करून दिलेलं आहे आम्ही ना, किती मोठ्या घरात लग्न करून दिलं. हां, तिथं काहीची कमी नाही आहे तुले, काहीचीच कमी नाही आहे ना, पैशाची ना अदल्याची, काही नाही. घर आहे त्याचं मस्त, दार आहे, जमीन आहे, जुमला आहे, त्या नवरा इंजिनियर आहे. काय काय तलाक घेतं बाई तू? तलाक नको घेऊ हो मा, तलाक नको घेऊ. काय करू आई मी? हां, प्रॉपर्टीसाठी अं, त्याच्याजवळ राहू का आणि सरळ सहन करू का मी? नाही, मी नाही राहू शकत, नाही राहू शकत मी आता तिथं. हो कविताचे बाबा, समजून सांगा ना हो माय, समजून सांगा ना तुमच्या पोरीले, समजून सांगा ना. पानं कशा पागलासारख्या गोष्टी करू राहिली, हां, कशी सटकेसारख्या गोष्टी करू राहिली तर पानं बापा सांगा ना तुमच्या पोरीले समजावून.
कविता बाई, मी तुला आजपर्यंत कोण्याच गोष्टीसाठी बोललो नाही. कधीतरी बोललो का मी तुला? कधीच नाही बोललो. तुला जसं वाटलं तसं मी ना केलं. तू म्हणे बाबा मला शिकायचं आहे, म्हटलं शिक. ते म्हणे तू म्हटलं बाई बाबा मला M S C I T लावायची आहे, म्हटलं बाई लाव. तुला जे वाटलं तुला ते केलं. मी तुला कधीच कोण्या गोष्टीची मनाई नाही केली, कधी रोकटोक नाही केली. पण हे तलाक घ्यायच्या खिलाफमध्ये मी बी आहो बुवा. हां, तलाक नको घेऊ, नको घेऊ कविता. स्वतःची जिंदगी तू स्वतःच्या हातानं खराब नको करू. जवाई बुवा लय चांगले आहे, लय चांगले आहे. असे जवाई भेटत नाही म्हटलं, लय चांगले आहेत ते. कविता, तुला काही त्रास आहे का? हा बाई, तुला काही त्रास असेल तर सांग ना, तू सांग आम्हाला. आम्ही बसू, तिकडले चार लोक राहतील, आपल्या इकडले चार लोक राहतील, आपण बसू, काही ना काही बजेट बसू ना आपण त्या गोष्टीचा, काही ना काही बजेट बसू. तुला जो प्रॉब्लेम आहे त्याचा काही ना काही आपण बजेट बसू. पण असं तलाक नको घेऊ. तलाक हे खूप मोठी गोष्ट झाली कविता, खूप मोठी झाली. नको बाई, असं नको करू. आपण मिटिंग बसू ना, हां मिटिंग भरू. अं, चार लोक त्या लोकांचे राहतील, पाच लोक आपले राहतील आणि आपण काही ना काही बजेट काढू ना या गोष्टीचा, काही ना काही काढू. पण तलाक नको घेऊ, नको घेऊ तलाक.
नाही नाही बाबा, मला आता काही बजेट नाही बसवायचा, काही नाही बसवायचा. आता मला तलाक पाहिजे म्हणजे पाहिजे. आता मी तलाक घेणार म्हणजे घेणार. कविता, तुम्ही कोणाच्या म्हणण्यावर आणि बोलण्यावर जाऊ नका. तुम्ही तुमच्या मनानं निर्णय घ्या. हां, तुमच्या मनानं घ्या. कोण काय तुम्हाला सांगून दिलं मग असंच झालं आणि तसंच झालं आणि तुम्ही लगेच तलाक घ्यावर आले. हां, कोणाच्या बोलण्यावर तुम्ही काय यकीन करता का? हां, तुम्ही ना तुमच्या डोळ्यानं पाहिलं का काही? नाही ना. हां, एकदम तलाक नका घेऊ. तुम्हाला वाटते असं तर तुम्ही बोला ना, बोला तुम्ही दीपकसोबत, काय आहे काय नाही, काय खरं काय खोटं. हां, एकदम तलाक घ्यायची गोष्ट नका करू. नाही नाही वहिनी, इतक्या दिवसाची तर बोलतच होती ना मी, बोलतच होती इतक्या दिवसाची, पण काही निर्णय निघालाच नाही ना त्या गोष्टीचा. हां, मी ना लय ॲडजस्ट करायचा प्रयत्न केला, ते माणूस अं, सोडायला तयारच नाही आहे, तर मी काय करू? काय करू मी? काय सोडायला नाही हो बाई तयार, काय सोडायला नाही? अं, जवाई बाबा पेते का? नाही आई, तुझे जवाई पेत नाही, त्याच्याहून बी मोठी गोष्ट आहे. काय त्याच्याहूनही मोठी गोष्ट आहे? काय गोष्ट आहे बाप्पा? आई, तुझ्या जवायचं आहे ना चक्कर चालू आहे, चक्कर चालू आहे तुझ्या जवायचं. ते आमच्या घरी आलेली आहे एक पोरगी मोहिनी नावाची, तिच्यासंग तुझ्या जवायचं चक्कर चालू आहे, म्हणून मी घर सोडून चालली आली. काय माय बाई, चक्कर चालू आहे, चक्कर चालू आहे जवाई बाचा? माझ्या चेहऱ्याहून तसे वाटत नाहीत व, लय शरीफ दिसतात आणि चक्कर चालू आहे म्हणतं.
नाही आता पक्क नाही माहीत चक्कर चालू आहे का नाही आहे. कविताला फक्त असा शक आहे, चक्कर चालू आहे का नाही चालू आहे हे जुक माहीत नाही कोणाला, फक्त कविताला असा शक आहे. कविता शक नको करू हो बाई, शक नको करू. शक ना चांगले चांगले घरं बरबाद होतात बरं बाई. हां चांगले चांगले घरं बरबाद होतात. आम्ही ना तुझ्यापेक्षा लय दुनिया पाहिलेली आहे, आम्हाला माहीत आहे कसं आहे काय आहे, आम्हाला लय माहीत आहे. तू अशी करू नको बाई, करू नको. लोकं काय म्हणतील बाई गावातले, काय म्हणतील लोक? म्हणतील की दोन तीन महिने झाले लग्नाले आणि लगे पोरीचं तलाकी झालं, काय म्हणतील लोक? आई लोक काय म्हणतील कसं म्हणतील याच्याच्यानं का मी का माझी जिंदगी बरबाद करून घेऊ का? हां जिंदगीभर मी असं सहन करू का? नाही नाही मी नाही करू शकत सहन. तुला काय वाटते आई की मला तलाक द्या वाटत आहे दीपकजीले? मला तलाक द्या वाटत आहे, मला पण नाही तलाक द्या वाटत आहे दीपकजीले, पण मी मजबूर आहो, मजबूर आहो मी.
पण कविता, पहिले आपण मीटिंग भरू, मीटिंगमध्ये पाहू काय निर्णय निघते काय नाही, काय म्हणतात. हा मग तू घे ना तलाक, मग तू तलाक घे, पण एवढं मोठं तू डिसिजन घेऊ नको, घेऊ नको. हा ऐक आमचं ऐक.
नाही नाही भाऊ, आता नाही, आता नाही ऐकत मी कोणाचं, कोणाचंच नाही ऐकीन मी. मी आता तलाक घेतो म्हणजे घेतो, आता नाही ऐकत मी कोणाचं. ऐका आता तुम्ही सर्वजण आता कोणीच काही बोलू नका कविताला. कविता सध्या रागात नाही आहे, थोडा कविताचा राग शांत होऊ द्या, मग मी थंड दिमागानं तिच्यासोबत बोलतो.
बरं सुनबाई, पण समजून सांगा बा कविताले, समजून सांगा, तलाक नको घेऊ म्हणा, नको घेऊ म्हणा तलाक.
हो मामाजी, तुम्ही काही काळजी नका करू, बिनफिकर राहा तुम्ही. मी सांगतो समजून कविताला, मी सांगतो. आई मी कोर्टात नाही चालली म्हटलं. कविता तू ऐकशीनच नाही कोणाची आहे ना, ऐकशीनच नाही तू. आई सांगायचा आणि ऐकायचा टाईम गेला आता, आता नाही ऐकणार मी, आता मी कोणाचंच नाही ऐकणार. आता मला तलाक पाहिजे म्हणजे पाहिजे. गावातले लोक काय म्हणतील हो बाई आम्हाला, काय म्हणतील, सरे थुतू करतील आम्हाला, सरे थुतू करतील. आई लोकांच्या भेवानं काय मी का सहन करत राहू का? हां सहन करत राहू मग मी? थांब आता, एकटी नको जाऊ, तुझ्या बाबाला आणि भावाला घेऊन जाय सोबत. नाही आई मी स्वतःची कामं स्वतः करू शकतो, नाही मी एकटीच जातो. ऐक ना बाई आमचं ऐक ना. कविताचे बाबा, हो कविताचे बाबा यावं इकडे.
काऊन काय झालं कला, काऊन आवाज दिला?
नो बापा तुमची पोरगी ऐकूच नाही राहिली ना, ऐकूच नाही राहिली. जातोच म्हणते बापा कोर्टात नाही जातोच म्हणते. मग बाप्पा ते जातो म्हणते तर जाऊ द्या तिले, पण एकटीला नका जाऊ देऊ. जा तुम्ही दोघं बापलेकर जा तिच्यासोबत कोर्टात नाही. आई मी एकटी जाऊ शकतो ना, जाऊ शकतो बाबा. मी ना म्हटलं आईले की मी एकटी जातो, पण आई ऐकूच नाही राहिली.
तू ना तुझ्या निर्णय बदलवलाच नाही आखरी आहे ना, बदलवलाच नाही.
नाही बाबा मी बदलवणार नाही आता माझा निर्णय.
बाई एकटी नको जाऊ, आम्ही येतो त्यासोबत, आम्ही येतो. घे बाई, आलो आपण आता कोर्टात नाही. आता सध्या बी टाईम आहे कविता ताजोड, आता बी तू तुझं मन बदलू शकतो. नको पाठवू नोटीस, नको पाठवू.
नाही नाही दादा, त्याईले तर समजायलाच पाहिजे ना, त्याईले चांगला धडा शिकवायचा आहे मला, नोटीस तर पाठवणारच मी.
कविता मी म्हणत आहो, तुझ्या भाऊ म्हणत आहे, तुझी आई म्हणत आहे, तुझी वहिनी म्हणत आहे, ऐकून घे ना बाई आमचं, ऐकून घे ना. तू जर जवायला नोटीस पाठवशील तर काम बैकून जाईल, बैकून जाईल अजून चांगलं वाचतं तर खराब होऊन जाईल. हा बाई राहू दे ना, राहू दे ना, आपण बसून गोष्ट करू ना, बसून आपण काही ना काही हल काढू या गोष्टीचा. पण कोर्टात येऊन त्याला नोटीस पाठवून काही होणार नाही बाई, तसं नको करू.
नाही नाही बाबा मी बरोबर करत आहे.
करू द्या बाबा तिच्या मनात तिले करू द्या. आता आपण एवढं बोललो तिले, आता ते आपलं ऐकायला तयारच नाही, तर काय करता?
माझी वकिलासंग गोष्ट झाली होती, मला वकील दिसतच नाही आहे मायावाला.
आहे ना आता इथे इतके सारे वकील तर आहे, कोणत्या वकील संग बोलून घे.
नाही नाही मी काल रात्री बोलली होती एका वकिलासोबत, ते म्हणे भेटतो म्हणे मी, तर आता त्यालाच भेटायला आली बा मी. दादा ते आले वकील. वकील साहेब मी तुम्हालाच भेटायला आली होती, रात्री बोलली होती ना मी तुमच्यासोबत की ते नोटीस पाठवायची आहे म्हणून. अरे हो हो तुम्हीच का त्या आणले का मग तुम्ही कागदपत्र?
हो हो सर, आणले ना कागदपत्र आणले मी ना. बरं ठीक आहे, देऊन द्या तुम्ही कागदपत्र देऊन द्या माझं, मी नोटीस पाठवून देतो मग. ठीक आहे सर, मी देते तुम्हाला कागदपत्र, तुम्ही तलाकची नोटीस पाठवून द्या दीपकला. हो हो ठीक आहे ठीक आहे. आता मी काय म्हणत होती, भाजी कायची करू म्हटलं? काय नाही बाई, बुडी हो का मलाच विचारशील का तू कायची भाजी बनवू कायची भाजी बनवू? बनवून का म्हणा ना काही नाही, मला वाटलं तुमच्या पसंत बनवून घ्या, नाही तर मग भाजी बनवल्यावर तुम्हाला आवडत नाही म्हणून म्हटलं. काय माय बाई, कधी म्हटलं तुला मी ना की भाजी नाही आवडली मला का काही काही म्हणायला लावतं का? हवा पंचफुला, तू म्हणतं मग हेच भाजी बनवली तेच भाजी बनवली, त्याची भाजी बनवायला पाहिजे होती म्हणून बरोबर करते सुप्रिया, तुला विचारते तर. हो बाई तुझे बरोबर आहे. हां तेच म्हटलं मी ना, मग कायची भाजी बनवू म्हटलं? आपल्या फ्रीजमध्ये पालक आहे ना, बनव मग डाळ पालक बनवून टाक. बरं आता आई आई हे बघा मग पोस्टमॅन काय घेऊन आला, हे बघा. मोहिनी काय झालं, काय घेऊन आला पोस्टमॅन? आई दीपकच्या नावाने नोटीस आलेलं आहे. नाही बाई, कायचं नोटीस आलं त्याच्या नावानं? वाचणं अंदर काय लिहिलं तर वाचणं. आई मी वाचलं काय अंदर तर काय हो माय? आई आता तुम्हाला मी कसं सांगू, मला तर समजून नाही राहिलं. याच्यात काय समजा लागते माय, जसं सांगायचं तसं सांगून दे, जसं सांगत असतात तसं. आई कवितानी आहे ना कोर्टाची नोटीस पाठवली दीपकला, तिला तलाक हवं. काय माय बाई, तिला तलाक पाहिजे? माय बाई या कविताची लान नाही झाली आता, दीपकले लगे कोर्टातून नोटीस पाठवलं तलाकसाठी. माय बाई किती पोचेल पोरगी आहे, किती पोचेल पोरगी आहे. माय बाई कोणा नवऱ्या बायकोची भांडण नाही होत, सरायचेच भांडण होतात. मग का सरे का नोटीसच देतात का आपल्या नवऱ्याला? आमचंही भांडण होत राहते, आम्ही का नोटीसच देतो का आमच्या नवऱ्याला? हां कोर्टातून तलाकचं नोटीस पाठवलं तिनं. माय बाई कविताला काय झालं बा, कविता काऊन अशी करू राहिली, तिने नोटीस काऊन पाठवलं कोर्टाचं? काय माहीत ताई काय आहे कविताच्या मनात नाही काय नाही, काऊन नोटीस पाठवलं असेल बरं तिनं तलाकचं? ह्या अवदसानंच काहीतरी केलं असेल मोहिनीनं, हिनंच काहीतरी केलं. बोला ना बाई तुम्ही अजून बोला ना आता कविता चेकून, तू या पोराला पाठवतील घ्यायला नसन तसं. पा बरं पोरीनं नोटीस पाठवून दिलं, हां कवितानं नोटीस पाठवून दिलं कोर्टाचं तलाकसाठी. काय राहिलं आता, काय राहिलं? किती बेज्जती होईल नाही गावात नाही, किती बेज्जती होईल म्हणे. आता दोन तीन महिने झाले लग्नाले, पोराचं तलाकही झालं, पंचफुलाबाई त्रास देते म्हणे आपल्या सुनाईले, असे म्हणतील लोक गावातले. पण मला असं वाटलं नव्हतं कविता डायरेक्ट नोटीसच पाठवीन म्हणून तलाकचं.
आई, काय झालं? सर्वजण असे शॉकमध्ये काऊन आहे? काय झालं? सर्व काही ठीक आहे ना घरात?
आला का तू? आला आता.
हो आई, आलो. काय झालं?
ना तुझ्या बायको ना, तुझी लाडाची बायको, तिनं कोर्टातून नोटीस पाठवलं, तलाक पाहिजे म्हणते मला, तलाक पाहिजे तिले, तिनं तलाकचं नोटीस पाठवलं. पाय.
काय आई, अं, कवितानं तलाकचं नोटीस पाठवलं? तिला तलाक पाहिजे?
बरे बाप्पा, तलाक पाहिजे तिले, तिले लय त्रास आहे आपल्या घरामध्ये, लय सासरवास आहे तिले, म्हणून तिला तलाक पाहिजे. अजूक कर ना तू कविता कविता कविताच्या गममध्ये पिऊ राहिला. हां अजूक कर ना. पाय बरं तू बायको, त्या बायकोला थोडी चिंता नाही आहे तू आली, तू निरा कविता कविता करत राहते दिवस आणि रात्र, आणि ते पाय तुला नोटीस पाठवू राहिली तलाकची.
नाही आई, असं होऊच नाही शकत, असं होऊच नाही शकत. कविता मला तलाक देऊच नाही शकत.
काय देऊ नाही शकत म्हणतं रे, नोटीस पाठवलं तरी. पाय ना तूच पाय डोळ्यानं. बेटा मोहिनी दे दीपकले दे ते नोटीस दाखव दीपकले तलाकची. होय
हो आई, बरोबर बोलली तू. या लिफाफ्याच्या अंदर तर कोर्टाची नोटीसच दिसू राहिली मला.
तेच तर म्हणून राहिली बापा, इंग्लिशमध्ये बोलू राहिली का मी? तेच सांगायचं होतं तुले की तुझ्या बायकोले तुला तलाक द्यायचा आहे, त्यासोबत राहायचं नाही आहे तिले. <laughs> मी जसं सोसलं होतं ना तसंच झालं. मला वाटलंच होतं की कविता तलाक देईन म्हणून, बरोबर कवितांनी तलाकचं नोटीस पाठवलं. माझा प्लॅन बरोबर सक्सेस होत आहे, सर्व बरोबर होत आहे.
दीपक, तुनं लय मोठी गलती केली, लय मोठी गलती केली तुनं. तुनं झाले पाहिजे होतं कविताला आणायला झाले पाहिजे होतं तुनं, आणि तिला समजावून बुजावून लाडी गुडी लावून घरी आणून घ्यायला पाहिजे होतं. तुनं तिला फोनही नाही लावला आणि तिले भेटायला नाही गेला, तिला आणायला नाही गेला. तिला असं वाटलं की दीपकले बी असं वाटते बा की मी घर सोडून गेली पाहिजे म्हणून, म्हणून तिनं कोर्टाचं नोटीस पाठवलं असेल. तू जाय बा तिले घेऊन ये, घेऊन ये तिले. हो ना त्या तुम्हाला एक गोष्ट विचारू का मी? नाही बाई, मला काय विचारतं? कवितानी एवढं मोठं कोर्टाचं नोटीस पाठवलं तरी पण दीपक तिला घ्यायला जाणार का? किती बदनामी झाली गावामध्ये, आईची किती बदनामी झाली. हां, आईच्या सर्वात लहान सुनीने नोटीस पाठवलं डिवोर्ससाठी, आईची किती बदनामी झाली, तरी पण पांचटसारखा दीपक जाणार का कविताला आणायला? हो मोहिनी, बरोबर बोल राहिली तू. एवढं तिनं कोर्टाचं नोटीस पाठवलं आणि तिला का घ्यायला जाणार का दीपक? हां, आम्ही का पांचट आहो का? पांचट आहो का आम्ही? मला असं वाटलं होतं की दीपकले पाठवा कविताला आणायला, समजावून घेऊन ये बा तिले, पण आता नाही, आता नाही. आता तिनं कोर्टाचं नोटीस पाठवलं, आता नाही पाठवत दीपकले. सर्व मी सोचलं होतं ना तसंच होत आहे, माझ्या प्लॅनच्या मुताबिकच होत आहे सर्व. मला हेच तर पाहिजे होतं की कविताचा आणि दीपकचा डिवोर्स झाला पाहिजे आणि माझं लग्न दीपकसोबत झालं पाहिजे. मला हेच तर वाटत होतं आणि माझा प्लॅन आता सक्सेस होताना मला दिसत आहे. आई, आता एवढं झाल्यावर पण दीपक कविताला आणायला जाणार का? तुमची किती बदनामी होणार गावामध्ये. लोक म्हणतील ज्या सुनीनी तलाकसाठी नोटीस पाठवलं त्याच सुनीला आणायला वापस गेले. हां, किती बदनामी होणार तुमची, किती बदनामी होणार गावामध्ये, काय म्हणतील लोक तुम्हाला? हो बरोबर बोलली मोहिनी, तू बरोबर बोलली. काही बोलतं का पंचफुला? बरोबर बोल राहिली तू, बरोबर बोल राहिली तू. हां, तिनं नोटीसच पाठवलं ना, पाठवू दे ना तिला नोटीस. जाते आपला दीपक आणि तिला घेऊन येते समजावून. रागात आहे ते, पाठवलं तर पाठवलं तिने नोटीस, पण दीपकले तर पाठव तिला आणायला.